नमस्कार, मी राजश्री राजीज होममेडमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज डब्यासाठी कोबीची भाजी बनवणार आहे मी. अगदी साधी सोपी पण अगदी चविष्ट तुम्हाला लागेल ते बघ ब नक्की बनवून बघा तुम्ही अशा प्रकारे. ते मी तेल तापत ठेवलेलं आहे. सकाळच्या घाईमध्ये आपल्याला टिफिनसाठी भाज्यांच काही पर्याय सुचत नाही, त्यामुळे आधीच असे सोप्या सोप्या भाज्या आपल्याला माहीत असतील तर पटापट आपल्याला बनवता येतात. हिंग टाकले मी फोडणीमध्ये, राई, जिरं, एक मिरची, त्याच्यातच हळद आणि गॅस कमी करायचा आहे, नाहीतर हा आपला मसाला काळपट होईल. एक ते दीड चमचे मसाला. नंतर हे टोमॅटो, एक टोमॅटो मी बारीक चिरलेला आहे. आता ही अडीचशे ग्रॅम कोबी मी बारीक चिरलेली आहे, स्वच्छ धुवून पाण्यात निथळून ठेवलेली, लगेचच त्याच्यावर टाकायची आहे. मी या भाजीत कांदा वगैरे काही टाकलेला नाही आहे, कारण मग कांद्याला थंड झालं की पाणी सुटतं, मग ते डब्यामध्ये थंड झाल्यावर आपल्याला खाताना अगदी ते पानसट लागतं. गॅस मोठा करून चांगली परतवायची आहे. कोबीमध्ये पाणी भरपूर असतं, जर कोबी ताजा असेल तर त्याच्यात पाणी भरपूर असतं, त्यामुळे अजिबात पाणी न ठेवता आपण तिला परतवायची आहे. आता ह्यात आपण धणे जिरे पावडर टाकू दोन चमचे आणि किंचित गरम मसाला, आणि आत्ताच आपण ह्याच्यात मीठ टाकायचं आहे. परत एकदा छान परतवायची आहे. हे बघा पाणी याला सुटलेलं आहे, तुम्ही बघा. आता आपल्याला गॅस थोडा मीडियमच ठेवून ह्याच्यावर दोन ते तीन मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून आपण बघूया. हे बघा भाजी मस्त शिजली आहे आपली. आता ह्याच्यात आपण कोथिंबीर टाकू.
कोबी कोवळा असेल तर अशी भाजी आपली अगदी पाच ते सात मिनिटात अगदी व्यवस्थित वाफेवर शिजते. म्हणून कोबी घेताना नेहमी हलका कोबी निवडायचा वजनाला, जास्त वजन असलं असा भरगच्च कोबी नाही घ्यायचा, हलका जो लागेल आपल्याला. कोबीचा कांदा मोठा पण त्याचं वजन कमी असलं पाहिजे. आणि ज्या सफेद शिरा असतात कोबीच्या मध्ये त्या आपण पूर्णपणे काढून टाकायच्या. चिरताना फक्त पानं असतात ती कोबीची, त्याचीच आपण भाजी बनवायची. त्या शिरा आपल्याला आरोग्याला अशाही हानिकारक असतात, त्यामुळे फक्त अशी ही अगदी पाच ते सात मिनिटात मस्त आपली भाजी सकाळच्या घाई गडबडीत तयार होते टिफिनसाठी आणि खूप छान लागते. नक्की करून बघा, अगदी सोपी रेसिपी आहे. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर पहिल्यांदा आमचा चॅनल बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.